सोलार कंपनीकडून शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याने देवपिंपरी महादेव तांडा येथे शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. आज मंगळवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजताही हे उपोषण सुरूच होते. गेवराई तालुक्यातील देवपिंपरी कोमलवाडी शिवारातील महादेव तांडा येथे सेल रिपॉवर प्रायव्हेट लिमिटेड या सोलार कंपनीची स्थापना होत असून कंपनी स्थापन करण्यासाठी या कंपनीने शेतकऱ्यांकडून जमिनीचे भाडेपत्रा करून प्रत्येकाचे 5 ते 6 एकर जमीन 30 वर्षाच्या भाडेपट्ट्यावर घेतलेली असून वर्षाला 80,000 एकरप्रमाणे देण्याचे ठरलेले असल्याचे शेतकऱ्यांकडून सांगितले जात आहे. मात्र तसेच 2 वर्षाचे 80,000 प्रमाणे दिले व बाकीचे बॉन्ड करून देऊ असे कंपनीकडून आश्वासन दिलं होतं. परंतु आता भाडेपत्रावर जमीन दिलेल्या शेतकऱ्यांच्या कंपनीने बंद केलेला आहे. यामुळे सदरील शेतकरी आज मंगळवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी पासून sale Repower private limited solar कंपनीच्या विरोधात बेमुदत आमरण उपोषणाला बसले आहेत. गेवराई तालुक्यातील महादेव तांडा येथे sale Repower private limited solar company स्थापन होत आहे. यासाठी या कंपनीचे अधिकारी शेख अफसर जबरद्दीन यांनी त्या ठिकाणी जाऊन शेतकऱ्यांसोबत चर्चा केली आणि या कंपनीसाठी त्या ठिकाणी राहणाऱ्या रवींद्र शिवाजी पवार, ज्ञानेश्वर सुखदेव जाधव, अविनाश अंबादास जाधव, रामनाथ गणपत जाधव, गणेश प्रल्हाद जाधव, अशोक अंबादास जाधव, अनिता रामनाथ जाधव, अभिजित रामनाथ जाधव, अंबादास शेकू पवार या शेतकऱ्यांची जमीन भाडेपत्रावर करून घेतली होती. परंतु भाडेपत्रावर जमीन दिलेल्या शेतकऱ्यांचा हप्ता कंपनीने बंद केल्याने कंपनीने शेतकऱ्यांची फसवणूक केली असल्याचे शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. या प्रकरणी सदरील कंपनीने शेतकऱ्यांची जॉब विचारला असता तुम्हाला काय करायचे ते करा असे सांगत धमकावले जात असल्याने शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहेत. तसेच या शेतकऱ्यांनी संबंधित कंपनीला वारंवार विनंती करूनही कंपनी टाळाटाळ करत असून उडवाउडवीची उत्तरे देत आहेत. तसेच संबंधित कंपनीने त्या ठिकाणी ऑफिस असून शेतकऱ्यांनी कर्मचाऱ्यांची भेट घेतल्यास आमच्याकडे काही नाही, तुम्ही कंपनीकडे तक्रार करा असे म्हणत तुम्ही उपोषणाला बसलात तर आमच्या कंपनीचे कर्मचारी व कंपनीचे काही गुंड लोक तुमचे हातपाय तोडतील अशी धमकी सदरील शेतकऱ्यांना देत असल्याचे जिल्हाधिकाऱ्यांना देखील दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. यामुळे सेल रिपॉवर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या विरोधात सदरील कंपनी विरोधात शेतकऱ्यांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. मात्र आज उपोषणाचा पहिला दिवस असून याकडे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी गांभीर्याने लक्ष देऊन आम्हाला न्याय द्यावा अशी उपोषणकर्त्यांनी मागणी केली आहे.
लिमिटेड कंपनीकडून आमची फसवणूक झालेली आहे. एजंटमार्फत आमचे भाडेपट्ट्याचं डॉक्युमेंट नाही दिलेले, काही नाही दिलेले. ॲडव्हान्स देतो म्हणले 10 वर्षाची, 10 वर्षाची ॲडव्हान्स नाही मिळाली, काहीच नाही. प्रत्येक लोकाला जवळजवळ 50% लोकांना 10 वर्षाची ॲडव्हान्स दिलेले आहे. आम्ही ॲडव्हान्सची मागणी केली असता आम्हाला दमदाटी देते, आरेरावीची भाषा करायला लागले. अफसर सर म्हणून एजंट आहे त्यांचे, रिपॉवर कंपनीचे. आम्हाला दमदाटी देऊन आम्हाला म्हणतात काय देणे काय करायचं ते करा, तुम्हाला एक रुपया मिळणार नाही. एक डॉक्युमेंट पण आमच्यापर्यंत आत्तापर्यंत पोहोचलेलं नाही कंपनीकडून. मग आम्ही कोणच्या आधारे कोणाच्यावर भरोसा ठेवू, आम्ही काय करू? आमच्या लोकशाहीच्या मार्गाने आम्ही आंदोलन करत आहे तिथं आमरण उपोषण.